नमस्कार. माननीय आमदार Gopichand Padalkar यांच्या विरोधात ख्रिश्चनकडून संपूर्ण महाराष्ट्रभरात मोर्चे काढणे सुरू आहे. पडळकर साहेब हे ख्रिस्ती धर्मगुरूंच्या विरोधात बोलले म्हणून ते मोर्चे सुरू आहे. पण ते का बोलले, त्याचं कारण काय, याच्या मुळाशी आपण गेलोय का, त्याची माहिती आपण घेतली का? तर ते जे बोलले ते Rutuja Rajge या सांगलीमधील मुलीने धर्मांतरणाच्या तगाद्याला, धर्मांतरणासाठी केले जाणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केली आणि ही आत्महत्या तिनं तिच्या पोटात सात महिन्याचं बाळ असताना केली. धर्मांतरणासाठी तिच्यावरती दर दिवशी दबाव टाकला जात होता आणि ह्या छळाला वैतागून कंटाळून तिनं धर्म बदलण्यास नकार दिला आणि धर्म बदलला नाही पण प्राण सोडला. अशा ह्या ऋतुजा राजगेला न्याय मिळावा म्हणून सांगलीत जो मोर्चा काढला होता ह्या मोर्चामध्ये पडळकर बोलले. हा ऋतुजाचा विषय राहिला बाजूला, पण या ख्रिश्चनांनी त्यांच्या विरोधात मोठं काहीतरी षडयंत्र सुरू आहे असा आव्हान हे सगळे मोर्चे सुरू केले. पण तुम्ही जे षडयंत्र गेली हजारो वर्ष या देशामध्ये चालवलेलं आहे हिंदूंच्या धर्मांतरणाचं, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलला नाही. तिथं मात्र सर्व धर्मसंभावाच्या गप्पा मारायच्या आणि या सर्व धर्मसंभाव म्हणजे हिंदूंचं धर्मांतरण, हिंदूंचा छळ, हिंदूंवर अत्याचार म्हणजे सर्व धर्मसंभाव असतो का? पडळकर जे काय बोलले ते चूक की बरोबर, योग्य की अयोग्य हे आपण नंतर बघूच. पण पडळकरांनी जो मुद्दा मांडला तो कितपत योग्य आहे हे बघायचं असेल तर आपल्याला इतिहासात जावं लागेल. काय आहे इतिहास? या ख्रिस्ती धर्मांतरणाचा इतिहास हा गेली दोन हजार वर्षापासूनचा आहे. भारतामध्ये गेली दोन हजार वर्षापासून, जवळपास दोन हजार वर्षापासून ख्रिस्ती धर्मांतरण हे प्रकरण सुरू आहे. इसवी सन बावन्न साली पहिल्यांदा केरळमध्ये ख्रिस्ती मशिनरी या धर्मप्रसारासाठी आल्या होत्या, पण तितकंसं बळ त्यांना मिळालं नाही. ते बळ मिळालं ते पोर्तुगीजांच्या आक्रमणानंतर. पंधराशे बेचाळीसच्या दरम्यान पोर्तुगालचा राजा किंग जॉन दुसरा याने भारतात छळ, बळ आणि कपट ह्या माध्यमातून धर्मांतर करण्यासाठी सेंट झेव्हियरला पाठवलं. पंधराशे बेचाळीस पासून सुरू झालेला हा छळ, बळ, कपट याच्या माध्यमातून धर्मांतरणाचा जो प्रकार आहे याला गोवा इक्विजिशन असं म्हणलं जातं. गोवा इक्विजिशन म्हणजे धर्म चौकशी ही जी सुरू झाली गोव्यामध्ये, त्याचं स्वरूप काय होतं हे आपण व्यवस्थित लक्षात घेऊया. गोवा इक्विजिशन म्हणजे जे धर्मांतरणाला विरोध करतील, हिंदू धर्म सोडणार नाहीत, ख्रिस्ती धर्म स्वीकारणार नाहीत, त्यांचा छळ केला जायचा. कसा केला जायचा? उकळत्या तेलात तळणे, दोन दगडी जात्या जात्यांच्या मध्ये चेंदून मारणे, करवतीने डोक्यापासून पायापर्यंत मधोमध कापणे, काही महिलांना त्यांच्या छातीवरचे स्तन हे ब्रेस्ट रिपर हे त्यांचं एक शस्त्र होतं, पोर्तुगालच्या म्युझियममध्ये ते अजून ठेवलेलं आहे. ह्या माध्यमातून त्यांचे स्तन शरीरापासून उचकटून काढणे अशा पद्धतीचा क्रूर छळ हे पोर्तुगीज करायचे. काही ठिकाणी कपट वापरायचं, काही ठिकाणी छळ आणि काही ठिकाणी बळ. कपट कसं, तर एखाद्या विहिरीत पावाचा तुकडा टाकायचा किंवा शिळं अन्न टाकायचं आणि ते पाणी हिंदूंनी प्यायलं की त्या लोकांना सांगायचं की आता तुम्ही बाटलेला आहात, आता तुमचा धर्म भ्रष्ट झाला, आता तुम्ही ख्रिश्चन धर्मानुसार तुमचे सगळे पूजापाठ विधी हे तुम्ही करायला पाहिजे आणि तुम्ही तुमचा हिंदू धर्म आता सोडला पाहिजे कारण तुम्ही बाटलेला आहात. भाबडे हिंदू त्यांचं ऐकायचे आणि हिंदू देव धर्म हे सगळं सोडून ख्रिश्चनांचं ते सगळं स्वीकारायचे. काही ठिकाणी हिंदूंना दोन दगडी चाकांच्या मध्ये चेंदून रेलून मारलं जायचं आणि असं सगळ्या गावाच्या समोर केल्यामुळं जे भयभीत होतील त्यांचं धर्मांतरण करायचं आणि त्यांना ख्रिश्चन बनवायचं. हे या सेंट झेवियरने केलं. सेंट झेवियर एका ठिकाणी असं लिहितोय की एका महिन्यात दहा हजार हिंदूंना दहा हजार हिंदूंना यांना धर्मांतरित केले. असंच एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात हा सगळा प्रसंग सुरू आहे. पंधराशे बेचाळीस सालापासून सुरू झालेले प्रकरण पुढे शंभर, दीडशे, दोनशे वर्ष सुरू राहिलं. पण मधल्या काळात यांना जो चाप बसला तो छत्रपती शिवाजी महाराजांकडून. पंधराशे बेचाळीस साली सुरू झालेलं प्रकरण हे सोळाशे सदुसष्ट साली महाराजांनी बारदेशवर स्वारी केली. या बारदेश स्वारीमध्ये ह्या ख्रिश्चन पादऱ्यांकडून आपल्या हिंदू समाजातील तीन हजार हिंदूंचं धर्मांतरण करण्याचं प्रकरण सुरू होतं. या तीन हजार हिंदूंना दोन महिन्याचा अवधी दिलेला होता की दोन महिन्यात तुम्ही धर्मांतरित व्हा नाहीतर मारले जा, किंवा इथला हा सगळा भाग सोडा आणि पोर्तुगीज राजवटीच्या बाहेर निघून जा. अशा गोष्टी सांगितल्यानंतर ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना समजली. ह्या दोन महिन्यांच्या कालावधीला तीन दिवस कमी असताना महाराज बारदेशवर गेले आणि महाराजांनी बारदेशमध्ये जाऊन पोर्तुगीजांची धुळदाण उडवली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या बारदेशमध्ये जे काही ख्रिश्चन पादरी धर्मांतरण करत होते अशा चार पादऱ्यांना पकडून आणलं. महाराजांच्या समोर यांना आणल्यानंतर महाराजांनी सांगितलं की आमच्या लोकांचं तुम्ही धर्मांतरण असं असं करताय का? त्यांनी सांगितलं हो आम्ही करतोय, आम्ही आमचा धर्मप्रसार करतोय. महाराज म्हणले आता मी इथं आलोय, हा भाग मी जिंकलाय, आता तुम्ही हिंदू व्हा. यावरती या चार पादऱ्यांनी नकार दिला आणि या चार पादऱ्यांची मुंडकी महाराजांनी उडवली असं इंग्रजांचा प्रतिनिधी त्यांच्या इंग्रज डायरीमध्ये लिहितो. असा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन असलेला प्रसंग इंग्रजी कागदपत्रांमध्ये आपल्याला मिळतो. एवढ्यावरतीच थांबलंय का? तर ह्या पोर्तुगीजांनी ज्या ज्या ठिकाणी मंदिरं पाडून चर्च उभे केले होते त्या बऱ्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा मंदिर उभारली आणि पुन्हा त्या ठिकाणी हिंदू धर्माचं पूजा पाठ विधी हे सगळं सुरू केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे जे काही कार्य केलं त्याच्यानंतर पुढे संभाजी महाराज आले. संभाजी महाराजांनी सुद्धा या पोर्तुगीजांच्या ह्या जोर जबरदस्तीच्या छळबळ आणि कपट या माध्यमातून केल्या जाणाऱ्या धर्मांतरणावरती कडक कारवाई केली. छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्यावरती केलेली स्वारी ही तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, पण याचा एक कागद इंग्रजांच्या कागदपत्रामध्ये मिळतो. त्या कागदामध्ये छत्रपती संभाजी महाराज असं लिहितात की आमच्या राज्यातून तुम्हाला गुलाम बनवण्यासाठी किंवा बलपूर्वक धर्मांतरण करण्यासाठी माणसं विकत घेता येणार नाहीत, हे छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि इंग्रजांच्या मध्ये झालेल्या तहामध्ये लिहिलेलं आहे. यावरून आपल्याला समजतं की आमच्या पूर्वजांनी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी या ख्रिस्ती धर्मांतरणाला किती टोकाचा आणि निकराचा विरोध केला होता. शिवाजी महाराजांनी मुंडकी मारली असं त्यांचेच लोक लिहितात. मग आज जे काही सुरू आहे त्या परिस्थितीवरती आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा का? या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या मनाला स्वतःच देऊया. पुढे या ख्रिस्ती धर्मांतरणाला जो काही जोर आला, जो काही ऊत आला, तो इंग्रजांच्या राजवटीत आला. इंग्रजांची रीतच तोडाफोडा आणि राज्य करा अशी होती. हिंदू धर्मातील अनेक जाती जमातींना यांनी हिंदू धर्मात तुम्हाला काय मिळतंय, हिंदू धर्म तुमच्यावरती अन्याय करतोय असं सांगून हिंदू धर्मापासून दूर नेण्याचं काम केलं. हिंदू धर्मापासून बाजूला करण्याचं यांनी काम केलं. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट झाली किंवा केली ती त्या इंग्रजी शिक्षण पद्धतीने केली. इंग्रजी शिक्षण पद्धत म्हणजेच मॅकॉलॉजी. हा लॉर्ड मॅकॉले हा इंग्रजांचा शिक्षण तज्ञ होता, ब्रिटिश शिक्षण तज्ञ होता. हा मॅकॉले त्याच्या बापाला लंडनला एक पत्र लिहितो. त्या पत्रात त्यानं असं लिहिलंय की ह्या इंग्रजी शाळांमध्ये शिकणारे हिंदू हे आपल्या धर्मापासून लांब जातात आणि पुढे जाऊन हेच लोक ख्रिस्ती धर्माचा प्रचार करतात. यासाठी इंग्रजी शाळा भारतात जास्तीत जास्त उघडणं हे महत्वाचं आहे, असं हा लॉर्ड मॅकॉले लिहितो, ज्याची ही मॅकॉलॉजी शिक्षण पद्धती आजही आपल्या देशामध्ये सुरू आहे. आज जी शिक्षण पद्धती ही याचीच आहे. ह्या इंग्रजांनी हे जे काही शिक्षण क्षेत्रातून धर्मांतरण केलं, कॉन्व्हेंट स्कूल, कॉन्व्हेंट शाळा या ज्या काही काढल्या ते ख्रिश्चन धर्माच्या प्रसारासाठीच काढल्या. इंग्रजांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करत ख्रिश्चन मशनऱ्यांच्या माध्यमातून धर्मांतरणाचं काम सुरूच ठेवलं. पण ह्या लोकांना आपल्या देशातील काही लोक सुद्धा मिळाले. समाज सुधारणेच्या नावाखाली त्यांनी हिंदू धर्मामध्ये फोडाफोडी, जातीभेद अशा गोष्टी करून आपल्या लोकांना ख्रिश्चन धर्माकडे वळवण्यात मोठाच हातभार लावला.
असो, पुढे ह्या ख्रिश्चन मशनऱ्यांचं जे काही काम आहे ते तेवढं वाढलेलं नव्हतं जेवढं त्यांना अपेक्षित होतं. यासाठी त्यांना आपल्या देशातीलच काही लोकांची मदत लागणार होती. तशा पद्धतीची तरतूद त्यांनी केली. जेव्हा इंग्रजांनी आपला देश सोडून पुन्हा ब्रिटनमध्ये जायचं ठरवलं तेव्हा भारतामध्ये त्यांनी तशी व्यवस्था करून ठेवली की पुढे जाऊन भारतातील लोक हिंदू धर्मात कमी आणि ख्रिश्चन धर्मात जास्त जातील. काय केली पद्धत त्यांनी? त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये जो काय हस्तक्षेप करून जी काय शिक्षण व्यवस्था बिघडवून टाकली त्यामुळे लोकांना हिंदू धर्म, हिंदू धर्म शिक्षण ह्या गोष्टीत मिळायच्या बंद झाल्या आणि हिंदू धर्माचं शिक्षण न मिळाल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती हिंदू समाज हा धर्मांतरित व्हायला लागला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि देशामध्ये अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला. या काळात आपल्या देशाचे पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी रशिया आणि अमेरिका या दोन देशांकडे गहू आयात करण्यासाठी मागणी केली. या दोन्ही देशांनी आपल्या देशाला गहू देण्याची तयारी दाखवली, पण रशियानं गहूच्या बदल्यात, गहू देण्याच्या बदल्यात दुसऱ्या वस्तू भारतानं त्यांना द्याव्या अशी मागणी केली. तर अमेरिकेनं गहूच्या बदल्यात, गहू हे धान्य देण्याच्या बदल्यात भारतामध्ये ख्रिस्ती धर्मांतरण, ख्रिस्ती धर्म प्रसार याला परवानगी मिळावी अशी भूमिका मांडली. आता दोन्हीमध्ये कोणाकडून गहू घ्यायला पाहिजे होता, हे धान्य कोणाकडून घ्यायला पाहिजे होतं हे आपल्याला सुद्धा कळतं. बऱ्याच लोकांनी विरोध केला की अमेरिकेकडून गहू घ्यायचा नाही, का तर त्यांनी धर्मप्रसार म्हणजेच धर्मांतरण हा मुद्दा आपल्या समोर ठेवलेला आहे. याच्यानंतर न्यायमूर्ती भवानीशंकर नियोगी यांच्या अध्यक्षतेखाली एक शिष्टमंडळ, एक समिती तयार केली आणि ह्या समितीनं एक निरीक्षण सांगितलं की धर्मप्रचार हे धर्मांतरणच आहे, तर अमेरिकेकडून गहू घेणं हे आपल्याला परवडणार नाही, आपण त्यापेक्षा रशियाकडूनच घेऊ. पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी अमेरिकेकडूनच गहू घेण्याचं ठरवलं आणि अमेरिकेला आपल्या देशामध्ये धर्मप्रचारासाठी कलम चारशे ऐंशीच्या माध्यमातून सवलत देण्यात आली आणि या अमेरिकेने आपल्या देशामध्ये धर्मप्रसारासाठी मोठ्या प्रमाणावरती पैसा पाठवला, मोठ्या प्रमाणावरती रसद पुरवली आणि आपल्या देशातल्या ख्रिश्चन मिशनरी त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती धर्मप्रसार करू लागल्या. जवाहरलाल नेहरूंच्या नंतर इंदिरा गांधींनी देखील हीच परंपरा पुढे सुरू ठेवली आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अस्तित्वात नसलेला निधर्मी हा शब्द भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट केला. हा निधर्मी नावाचा शब्द समाविष्ट झाला की या ख्रिश्चन मिशनऱ्यांना मोकळंच रान सापडलं आणि ह्या चौफेर उधळायला लागल्या. संपूर्ण भारतभरात त्यांनी हैदोस मांडला आणि गाव, वाडी, वस्ती, आदिवासी पाडे, वनवासी पाडे यांच्यामध्ये जाऊन यांनी धर्मांतरण सुरू केली आणि मोठ्या प्रमाणावरती त्या काळात धर्मांतरण सुरू झाली, ती आज देखील सुरू आहे. ह्या इंदिरा गांधींनी पहिल्यापासूनच ख्रिश्चन असणारी एक सून भारतात आणली. आपल्याला माहिती आहे सोनिया गांधी.
आणि या ख्रिस्ती असलेल्या ह्या सुनेला देशाच्या उच्च पदावरती बसवले गेले. मग तर काय, हे ख्रिस्ती धर्म प्रचारक चौफेर उधळत होते ते आता हवेतच फिरायला लागले. यांच्या कार्यकालात चार हजार ख्रिश्चन मिशनरी संपूर्ण देशभरात धर्मांतरणाचा हैदोस मांडत होते आणि आजही मांडत आहेत. या चार हजार ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या माध्यमातून कित्येक गावं, कित्येक जिल्हे हे आपल्या देशामध्ये ख्रिस्ती धर्मांतरित झालेले आहेत. असे हे धर्मांतरणाचे प्रकार आपल्या देशामध्ये राजरोसपणे सुरू आहेत. ज्या धर्मांतरणाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी या पोर्तुगीजांशी दोन हात केले, युद्ध केली, या ख्रिश्चन पादऱ्यांची मुंडकी उडवली, त्या ख्रिश्चन पादऱ्यांचा हैदोस आज सर्व धर्म समभाव असं सांगितलेल्या राष्ट्रामध्ये जो काही चाललाय तो कितपत योग्य आहे? आत्ता महाराष्ट्रामध्ये निघणाऱ्या ह्या मोर्चांमध्ये हे ख्रिश्चन पादरी संविधान आणि सर्व धर्म समभावाचे पाठ जे शिकवतायत त्यांना एकच विचारायचे, जर सर्व धर्म समभाव आहे तर तुम्ही धर्मांतरण कशासाठी करताय? हिंदू धर्म हा तुम्हाला योग्य वाटत नाही का? ऋतुजा राजगेला ती सैतान आहे, तिच्या शरीरामध्ये सैतान वास करतो असं जे काही तिच्या घरात सांगितलं जात होतं. सैतान म्हणजे कोण? तर हिंदू. सैतान म्हणजे कोण? हिंदूंचे देवदेवता. असं जे तुम्ही शिकवता ते कितपत योग्य आहे? याला म्हणायचं चोराच्या उलट्या बोंबा. गेली दोन हजार वर्ष तुम्ही आमच्या देशामध्ये येऊन जो हैदोस मांडलाय, जे धर्मांतरण चालवले, ख्रिश्चनांचा आणि भारताचा काय संबंध हो? आक्रमक म्हणून आलेले तुम्ही, इथं व्यापाराच्या निमित्तानं आला तुम्ही, इथं तुमच्या धर्माच्या प्रसाराचा काय संबंध? पण दुर्दैव आमच्या हिंदूंचं असं की आम्हाला हे आक्रमक, आम्हाला ह्या ख्रिश्चन, इस्लाम यांच्याबद्दल जी काही आत्मीयता तयार झालेली आहे तीच आमची सद्गुण विकृती आहे. आमच्या देशावरती सातशे ते आठशे वर्षे इस्लामची आक्रमण झाली, दीडशे वर्ष इंग्रजांची सत्ता होती आणि आम्हाला ह्या आक्रमकांचंच कसं गोड वाटायला लागलंय हे हिंदू समाजानं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. हिंदू समाजच का धर्मांतरित होतो, हिंदू समाजातल्या लोकांचंच का धर्मांतरण होतं, याचं जर उत्तर आपल्याला शोधायचं असेल तर ते उत्तर आहे त्या लॉर्ड मॅकॉलेने आणलेली शिक्षण व्यवस्था, म्हणजे इंग्रजी शिक्षण पद्धती. त्या शिक्षण पद्धतीमुळे आम्हा हिंदूंना आमचा धर्मच कधी समजला नाही, आम्हाला आमच्या धर्माचं शिक्षण कधीच दिलं गेलं नाही. आमच्या पाठीमागच्या तीन चार पिढ्या या धर्म शिक्षणाच्या अभावामुळे आता संभ्रमित झालेल्या आहेत आणि या संभ्रमित झालेल्या हिंदूंमुळे आपल्या समाजाचा, आपल्या धर्माचा घात झाला. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर गुरुकुल शिक्षण व्यवस्था जी आमच्या देशामध्ये पूर्वी होती ती पुन्हा आणणं ही काळाची गरज आहे. गुरुकुल शिक्षण व्यवस्थेमुळेच आमचा धर्म, आमचं राष्ट्र, आमचे देवदेवता हे सुरक्षित होते. जेव्हापासून गुरुकुल शिक्षण व्यवस्था आमच्या देशातून संपली तेव्हापासून आमच्या धर्माची, आमच्या राष्ट्राची अधोगती सुरू झाली. ही अधोगती ठरवून नियोजनबद्ध पद्धतीने इंग्रजांनी केलेली आहे आणि आजही आमचा देश त्या गोष्टी भोगतोय.
Rutuja राजगेची आत्महत्या ही आत्महत्या नाही तर ती हत्या आहे. धर्मांतरणाला वैतागून तिनं आपले प्राण दिले. प्राण सोडू पण धर्म सोडणार नाही ही महाराष्ट्राची रीत आहे, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या नावानं राजकारण करणाऱ्या या जितुद्दीन आवाड्यासारख्या लोकांनी या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की ही परंपरा, हा महाराष्ट्र हा शिवछत्रपती संभाजी महाराजांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या नावाचं काय वावड आहे ते प्रत्येक वेळी हे सांगतात की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र. हे सगळं प्रकरण ज्या ऋतुजा राजगेच्या आत्महत्येमुळे सुरू झालं ते राहिलं बाजूला, आणि गोपीचंद पडळकर ख्रिस्त्यांना काय बोलले याच्यावरूनच गदारोळ चालू आहे, त्याच्यावरच सगळे बोलतात. ऋतुजा राजगेची आत्महत्या झाली, तिला न्याय मिळवून देण्यासाठी कोण का बोलत नाही? आणि का बोलत नाही तर ती हिंदू होती म्हणून का? ती हिंदू नसती, दुसऱ्या कुठल्या तरी धर्माची असती तर सगळे पाय लावून पळाले असते. आमच्या धर्माचं रक्षण कसं करायचं असतं, या धर्मांतरणाला कसा चाप बसवायचा असतो हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी शिकवलेलं आहे. आमचा धर्म कसा रक्षण करायचा असतो हे आम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी शिकवलेलं आहे. आणि याच विचारांचा वारसदार म्हणजे सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर. हे तुमच्या ख्रिश्चन पादऱ्यांच्या समोर अजिबात झुकणार नाहीत, वाकणार नाहीत आणि नमणार तर अजिबात नाही. कारण हा शिवछत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराचा धारकरी हा तुम्हाला पूर्ण उरणार हे शंभर टक्के खात्रीनं सांगतो. आणि यांच्यासोबत आम्ही सर्व धारकरी हे ठामपणे उभे आहोत हे तुम्ही पक्क लक्षात घ्या. जय श्रीराम.